मराठ्याचे सरसेनापती मनोजदादा जरांगे पाटील यांचे अंगरक्षक संतोष कदम हिंगोली यांना आज अ, कुणबी प्रमाणपत्र मिळाले. हे आज ओबीसीमध्ये समावेश झाले. आज मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांची ढाल म्हणून उभे राहिलेले आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आज आमच्या संस्कृती पूजा यांना भविष्यामध्ये शिक्षणासाठी यांचा या प्रमाणपत्राचा जरांगे पाटलामुळे मिळाले त्याचा फायदा होईल. व आमचे दादा आज दहा महिने झाले दादासोबत सावलीसारखे त्यांच्या पाठीशी आहेत. तरी सर्व समाज बांधवांना कळविण्यात येते की ज्यांचे कोणाचे राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर काढून आपल्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी हे करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो हम तुम्हारे साथ है.
जमलं ना?
शिवाजी महाराज की जय. आज आमचे बंधू विकास पांडुरंगजी कदम आज ओबीसी प्रवर्गात प्रवेश झाला, याच्या याच्याबद्दल अभिनंदन. परंतु माझ्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आणि त्यांचं आपल्या समाजासाठी झालेलं अं, नेतृत्व आज आमच्याकडं कामी आलं आणि आमच्या लेकराबाळाचं भविष्य आज आमच्या हातामध्ये दिला आणि हे माझ्या मनोजदादाचा संघर्ष आहे. यासाठी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे
साथ है.
ओबीसी संघर्षातून प्रमाणपत्र भेटलेले आणि मराठा समाजात त्याचे कुणबी प्रमाणपत्रामध्ये गेला, याच्यामुळं त्यांच्या मुलांचं भवितव्य पुढं चालवून सुरक्षित होईल, त्यांना फायदा भेटेल, याच्यासाठी जे संघर्ष झाला आहे मनोज दादा जरांगे यांनी केलेला, त्याच्या माध्यमातून आमच्या वारंग्याची एक टीम संतोष असो, लिंबाजी असो आणि इतर कोणी असो, यांनी सगळं सहकार्य करून प्रमाणपत्र काढले. त्या बाबतीतले भेटलेले प्रमाणपत्राचं आज वाटप करण्यात आलं. ओबीसी समाजामध्ये आंदोलन जे चालू आहे मनोज दादा जरांगे पाटलाचं, त्यांच्यामार्फत झालेल्या प्रयत्नातून आणि गावातून एक संतोषची टीम असलेली संतोष कदम यांच्यामार्फत प्रयत्न करून आज ओबीसीचे प्रमाणपत्राचं वाटप वारंगा फाटा या गावामध्ये किती किती झाले? दोनशे झाले. त्यापैकीच आज वाटप करायला आज आम्ही पांडुरंग पाटील यांना त्यांच्या घरचे प्रमाणपत्र भेटलेले त्यांना आज हस्तांतरण करत आहोत. त्याबद्दल
अभिनंदन.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
दहा तारखेला मनोज जरांगे पाटील हिंगोलीच्या रॅलीसाठी येणार आहे, शांततेसाठी सगळ्यांनी यायचं.
राइट.
आज रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे या लेकराच्या भविष्यासाठी आज कुणबी प्रमाणपत्र भेटलं. खरंच दादा, याचं भविष्य तुमच्या हातात होतं आणि खरंच हे तुमचा संघर्ष आज लेकराच्या भविष्यासाठी उज्ज्वल झाला आणि ओबीसी प्रवर्गामध्ये या मुलाचा प्रवेश झाला कुणबी प्रमाणाच्या माध्यमातून. खरंच दादा, तुमचे आभार मानवते की कमी आहेत. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
शिवाजी महाराज की जय. धनश्री सुनील कदम आज या मुलीचा ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश झाला. खरंच मनोज.
दादा, तुमचा संघर्ष आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आणि शैक्षणिकसाठी उपयोगात आला आणि तुमचा जे संघर्ष आम्ही कधीही हे मराठी विसरणार नाही आणि तुमचा जे संघर्ष आमच्या लेकराबाळाचे भविष्य आहे. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी महाराज की जय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे आज आम्हाला ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश झाला. आज माझ्या भावांना म्हणजे विनोद पाटील आज ओबीसी प्रवर्गामध्ये आले, त्याचं खरंच अभिनंदन. दादाचा संघर्ष आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी, आज शैक्षणिकसाठी आम्हाला जे प्रमाणपत्र लागत होतं ते दादाच्या संघर्षामुळे प्राप्त झालं. आज माझ्या पत्नीचं आणि माझ्या भावाचं भविष्य भविष्य या प्रमाणपत्रावर टिकून आहे. खरंच दादा, तुमच्या आशीर्वाद हे प्रमाणपत्र दिल्याबद्दल आमचे शैक्षणिक आणि आर्थिक आरक्षण आमचं टिकून राहते, हे तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी उभा टाकला, याच्याबद्दल तुमचं लाख लाख धन्यवाद. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझी पुतणी श्रावणी अविनाश कदम आज ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश झाला. खरंच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी उपयोगी आला. दादा, तुझा संघर्ष आम्ही कधीही हे मराठी विसरणार नाही आणि दादाच्या आशीर्वादानं आमच्या मुलीसाठी जे शिक्षणासाठी जे आम्हाला आरक्षण लाभत होतं, आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आशीर्वादानं प्राप्त झालं. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
आमचे बंधू ज्ञानेश्वर कदम, मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा मराठ्याचे यांच्या आशीर्वादाने त्यांनी आज जे संघर्ष केला आमच्या मराठ्यासाठी, आज आम्हाला ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश झाल्याबद्दल आमचे बंधू ज्ञानेश्वर कदम यांचं खरंच अभिनंदन. छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज आमचे बंधू सुहास धर्मराव कदम आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे आज आम्हाला ओबीसी प्रवर्गात प्रवर्गात प्रवेश झाला.
शिवाजी महाराज की जय.
दादा, आज आमच्या लेकराबाळासाठी दादाने जे केलेला संघर्ष मनोज जरांगे पाटील यांनी खरंच आज आम्ही त्यांचं मोठे आभार मानावे एवढं कमी आहे. आणि आमचे सुहास बाबूराव कदम आज ओबीसी प्रवर्गात प्रवेश झाल्याबद्दल आमच्या भावाचा अभिनंदन. पाटील, तुम आगे बढ़ो. आज वारंगा येथील दोनशे कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झाले आणि आमचा ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश झाला आणि आम्हाला ओबीसी सर्टिफिकेट भेटलेलं आहे. बांधवांनो, मनोज दादाचा जे संघर्ष आमच्या लेकराबाळासाठी आज आमच्या उपयोगी आलेला आहे. आमच्या लेकराबाळाचं भविष्य मनोज पाटीलच्या संघर्षामुळे उज्ज्वल झालेलं आहे. मनोज पाटील, तुम्ही जे केलेला संघर्ष खरंच आज आमच्या तुमच्या झालेल्या वेदना आणि तुमचा संघर्ष पाहून आज आमच्या डोळ्यामध्ये भरपूर पाणी येत आहे आणि खरंच आमच्या लेकराचं भविष्य तुम्ही उज्ज्वल केलेलं आहे. त्याच्याबद्दल मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हा, यायला व्हिडिओ.
भजन
व्हिडिओ चालू आहे, थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, यांच्या आशीर्वादानं माझ्या काकाला कुणबी प्रमाणपत्र भेटलं आणि आमचा ओबीसी प्रवर्गात प्रवेश झाला, त्याच्याबद्दल काका तुमचा धन्यवाद.
हम तुम्हारे साथ है.
उभं टाका की.
हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आशीर्वादानं आज आम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊन काकी आमच्या ओबीसी प्रवर्गात गेल्या, याच्यावर काकीचा आमचा धन्यवाद. मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा मराठा यांच्या आशीर्वादाने यांचा संघर्ष आज माझ्या काका म्हणजे काकांना आज ओबीसी प्रवर्गात प्रवेश झाला आणि आम्हाला खरंच ओबीसी मध्ये आज प्रवेश झाल्यामुळे आज आमच्या लेकराबाळाचं भविष्य सुखरूप आहे. हे आरक्षणाचा फायदा आमचा खरंच हे मनोज जरांगे पाटील यांच्या आशीर्वादाने झालेला आहे. काका तुमचा धन्यवाद. ओबीसी मध्ये प्रवर्गात प्रवेश झाल्याबद्दल. श्री शिवाजी महाराज की जय. आमचे बंधू दीपक रामस्वामी कदम आज ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवर्गामध्ये प्रवेश केला आणि खरंच मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आणि त्यांची मेहनत आमच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आणि आम त्यांनी जी केलेली मेहनत खरंच आज आमच्या लेकराबाळाचं भविष्य ठरलंय आणि आम्ही आरक्षणात आलोय, ओबीसी प्रवर्गात आलोय, याच्याबद्दल आमचे बंधू दीपक कदम यांचं अभिनंदन करतो आणि मनोजदादांचे सहर्ष स्वागत करतो. श्री शिवाजी महाराज की जय. आमचे बंधू सचिन रामभाऊ कदम आज मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे आणि त्यांनी जी केलेली तडफड मराठ्यांसाठी आज आमचा भाऊ ओबीसी प्रवर्गामध्ये आज कुणबी पत्राच्या माध्यमातून आज समावेश झाला आणि माझ्या भावाचं खरंच अभिनंदन. आणि माझे मनोज जरांगे पाटील यांनी जे केलेला संघर्ष आमच्या लेकराबाळाचं भविष्य या आज या प्रमाणपत्राच्या माध्यमातून आज आमचं उभं केला. दादा खरंच तुमचा संघर्ष आमच्या लेकराबाळाचं भविष्य ठरलं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी महाराज की जय. आमचे काका बालाजी भीमराव कदम आज ओबीसी प्रवर्गामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आज आमच्या काकांच्या त्यांच्या संघर्षामुळे आज आमचे काका ओबीसी प्रवर्गात गेले आणि कुणबी पत्राच्या माध्यमातून आज लेकराबाळाचं भवितव्य आज आज आमच्या हाती लागलं आणि आमचं आरक्षण प्राप्त झालं म्हणायला काय हरकत नाही. आणि दादा हे तुमचा संघर्ष आम्ही कधी विसरणार नाही. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.